बघा, राज्य शासनाचा खूप महत्त्वाचा जी आर आलेला आहे. यामध्ये आपण महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत हा जी आर आहे, त्याबद्दल आपण डिटेल माहिती पाहणार आहोत. बघा, दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. बघा, यामध्ये डिटेल काय काय ते आपण पाहणार आहोत. बघा, हा सामान्य प्रशासन विभागाचा जी आर आहे. बघा, यामध्ये प्रस्तावना बघू आपण. प्रस्तावना काय आहे? महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जन क कल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवण्यास नऊ जुलै दोन हजार चोवीस शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. आता यामध्ये बघा, जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचण्यासाठी पन्नास हजार योजनादूत नेमण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबतची जबाबदारी माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्यावर सोपवण्यात आली आहे. बघा, सदर शासन निर्णयात स्पष्ट केल्याप्रमाणे योजनादूतांचे मानधन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाकडून देण्यात येणार आहे. तसेच योजनादूतांच्या नि निवडीचे निकष, अटी व शर्ती याबाबत करण्यात तयारी करण्याबाबतची कार्यवाही माहिती व जनसंपर्क महासंचालनाकडून करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय आहे ते आपण पाहू. बघा, शासन निर्णयाच्या विविध योजनांचे प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी पन्नास हजार योजनादूत निवडण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास शासन निर्णयाने निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. याबाबत कार्यवाही पुढीलप्रमाणे असेल. बघा, आता उद्दिष्ट काय आहे या योजनाचं? उद्दिष्ट काय आहे की महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे हे मुख्यमंत्री योजनादूत म्हणजे महाराष्ट्र शासनाची जी काही योजना असेल ती सामान्य लोकांपर्यंत, तळागाळातील खेड्यापाड्यापर्यंत नेऊन पोहोचवणे हा या योजनादूतचा काम असणार आहे. हे बघा, ग्रामस्थांपर्यंत घेऊन जाणे, सर्व डिटेल माहिती त्या योजनेची. आता बघा, कार्यक्रमाची ठळक रूपरेषा, कार्यक्रमाची ठळक रूपरेषा इथे दिलेली आहे. एक मिनिट बघा, यामध्ये कार्यक्रमाची ठळक रूपरेषा महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क संचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री राजदूत योजना राबवण्यात येणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरता ही योजना असेल. बघा, आता यामध्ये खाली काय काय दिलेलं आहे बघा.
ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक राजदूत या प्रमाणात एकूण पन्नास हजार राजदूतांची निवड करण्यात येईल. मुख्यमंत्री राजदूत मुख्यमंत्री योजनादूत प्रत्येकी दहा हजार प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. प्रवास खर्च, सर्व भत्ते त्यामध्ये समावेश असेल. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतसोबत सहा महिन्यांसाठीचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवता येणार नाही. बघा, म्हणजे सहाच महिने दिले जाणार आहेत, सहाच महिने हा जॉब असेल. बघा, आता यामध्ये पात्रता काय आहे ते पाहू. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पात्रता. बघा, मुख्यमंत्री योजनादूताच्या निवडीसाठी पात्रता निकष काय आहेत की वयोमर्यादित अठरा ते पस्तीसच्या दरम्यान तो म्हणजे वय हे अठरा ते पस्तीस दरम्यान असावं उमेदवाराचं. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेची किमान पदवीधर असावा तो, म्हणजे आर्ट्स, सायन्स, कॉमर्स कुठल्याही शाखेतून तो पदवीधर असावा. संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे, म्हणजे M S C I T केलेली असावी. त्यानंतर उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार हा महाराष्ट्र शासनाचा आदिवासी म्हणजे महाराष्ट्राचा आदिवासी असणे आवश्यक आहे आणि उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाने बँक खाते आधार संलग्न असावे, या पात्रता आहेत. त्यानंतर योजनादूत निवडण्यासाठी उमेदवाराकडे सादर करावयाची म्हणजे उमेदवाराने काय काय कागदपत्रे सादर केली पाहिजे. बघा, विहित नमुन्यात मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज अर्ज करावा लागेल यासाठी ऑनलाईन अर्ज. बघा, त्यानंतर अर्ज करण्यासाठी उमेदवाराकडे आधार कार्ड पाहिजे, पदवी उत्तीर्ण असल्याचा पुरावा देखील कागदपत्र प्रमाणपत्र पाहिजे, आदिवासाचा दाखला पाहिजे, त्यानंतर वैयक्तिक बँक खात्याचा तपशील पाहिजे, पासपोर्ट साईज फोटो पाहिजे आणि हमीपत्र भरून दिलेले पाहिजे. आता त्यानंतर खाली इथे मुख्यमंत्री योजनादूत नेमणूक प्रक्रिया कशी असेल. उमेदवारांच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाच्या छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थेमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येईल. ऑनलाईनकरिता प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकाऱ्याकडे त्यांच्याकडे पाठवण्यात येईल. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या कागदपत्रांची तपासणी करतील. याद्वारे उमेदवार कौशल्य आणि वयोमर्यादित मूळ कागदपत्रे तपासण्यात येईल. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराबरोबर सहा महिन्यांचा करार केला जाईल. कराराचा कालावधी कोणत्याही परिस्थितीत वाढवला जाणार नाही. जिल्हा माहिती अधिकारी वरीलप्रमाणे शासकीय योजनांच्या माहिती संदर्भात पात्र उमेदवारांचे समुपदेशन व निर्देशन करतील. म्हणजे त्यांना जिल्हा माहिती अधिकारी कसं काम करायचं, काय करायचं हे सर्व जिल्हा माहिती अधिकारी त्यांना शिकवतील. त्यानंतर खाली काय म्हणताय, जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य जिल्हाधिकारी व प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांच्या समन्वयाने संबंधित जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक या प्रमाणात उमेदवारांना योजनादूत म्हणून पाठवील.
मुख्यमंत्री राजदूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्त नियुक्त करण्याची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवाराकडून घेण्यात यावे. आता यामध्ये खाली निवड झालेल्या उमेदवाराची नेमकी कामे काय आहेत हे दिलेले आहे, ते तुम्ही वाचून घेऊ शकता, कारण वाचून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. खाली सर्व माहिती दिलेली आहे, काय काय आहे ते सर्व तुम्ही वाचून घेऊ शकता. तर अशा प्रकारची योजना आहे. आता बघा खाली आणखी खाली काय दिलेले हे सर्वात महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री योजना दूतांना द्यावयाचे मानधन व त्याकरता करावयाच्या अर्थसंकल्पीय तरतुदी. बघा, कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी पन्नास हजार योजना दूतांना प्रति महिना रुपये दहा हजार याप्रमाणे सहा महिन्यांकरता अंदाजे तीस कोटी इतका खर्च येईल. उक्त संदर्भात दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयात स्पष्ट केल्याप्रमाणे योजना दूतांच्या मानधनावरील खर्च कौशल्य, रोजगार, उद्योग व्यवसाय व नाविन्य विभागामार्फत करण्यात येईल, असं खाली दिलेलं आहे. खाली संपूर्ण तुम्ही वाचून घेऊ शकता. आणखी खाली काय काय दिलेलं आहे ते सर्व तुम्ही वाचून घेऊ शकता. तर अशा प्रकारची ही योजना आहे, ज्यांना म्हणजे जे रो बेरोजगार असतील त्यांच्यासाठी ही योजना खूप महत्त्वाची आहे. सहा महिने काम आहे, काय नाही, फक्त राज्य शासनाच्या ज्या काही योजना असतील त्या लोकांपर्यंत नेऊन पोहोचायच्या आहेत. त्या योजनेबद्दल तुम्हाला जसं की आता लाडकी बहीण योजना आहे, लाडकी बहीण योजनेची सर्व माहिती लोकांपर्यंत पोहोच, अशा तसेच भविष्यात ज्या काही योजना येतील त्या सर्व योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचायची, त्यासाठी तुम्हाला दहा हजार प्रति महिना दिले जाणार आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तसेच सरकारच्या नवीन योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.